नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत हुलग्याची रस्सा भाजी. तर याआधी आपण आपल्या चॅनलवर हुलग्याचं माडगं पाहिलेलं आहे. आता आज आपण आपल्या चॅनलवर हुलग्याची रस्सा भाजी पाहूया आणि नंतर कधीतरी हुलग्याची सुकी भाजी पण मी तुम्हाला दाखवते. तर इथे ना मी अर्धी वाटी हुलगे घेतलेले आहेत. हे हुलगे तुम्हाला कुठेही मार्केटमध्ये भेटू शकतात. मी हुलगे आता हे हुलगे ना मी स्वच्छ पाण्याने धुवून घेते, एक दोन पाण्याने, का तर त्यात काही असं हलके जे असतात ना हुलगे ते वर येतात पोहून, मग ते पण काढून टाकायचं आणि काही घाण असेल तर ते पण निघते. मग दोन पाण्याने असे चोळून स्वच्छ धुते आणि नंतर ना त्याच्यात दुसरं पाणी टाकून ते एक तुम्ही 12 तास भिजायला ठेवू शकता, पण मला उशीर झाला होता भिजायला टाकायला. माझे 5-6 तासच भिजले हुलगे, एक 7 तास भिजले असतील माझे हुलगे, जास्त वेळ नाहीत. माझे दुपारी लक्षात आल्यानंतर मग मी दुपारी टाकले पाण्यात हुलगे. तर आता ह्याला असंच मी झाकून ठेवते संध्याकाळपर्यंत आणि संध्याकाळी आता हे पाण्यातून काढते, ते पहिले पाणी काढून टाकते आता हे आणि थोड्या वेळ चाळणीत एक 5 मिनटं नितळायला ठेवते, त्याचं पूर्ण पाणी नितळूस तर. आणि नंतर ना कॉटनच्या कपड्यात ना ते बांधून रात्रभर ठेवायचं, म्हणजे त्याला मोड येतात. आणि तुम्हाला जर खूप चांगले मोड मोठे मोठे हवे असतील तर तुम्ही 24 तास ह्याला बांधून ठेवा. पण मला वेळ नव्हता, मला सकाळीच लगेच रस्सा भाजी करायची होती, म्हणून मी फक्त 12 तासच त्याला बांधून ठेवलं. मग त्याच्यामुळे त्याला मोड आले, पण म्हणावे इतके आले नाही. तर मग तुम्हाला जर भरपूर मोड येऊन द्यायची असतील तर तुम्ही त्याला 24 तास कपड्यात बांधून ठेवा आणि बाहेरच ठेवायचं, फ्रीजमध्ये वगैरे काही ठेवायचं नाही, नाहीतर त्याला मोड येणार नाहीत तुम्ही जर फ्रीजमध्ये ठेवलं तर. आणि असंच त्याला बाहेर ठेवायचं. मग मी आता कपडा कॉटनचा घेतला आणि ते बांधून ठेवते एक 12 तास आणि दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्हाला मोड आलेलेच दाखवते. तर हे हुलगे ना खूप पौष्टिक असतात आपल्या शरीरासाठी. हिवाळ्यात तर ह्याचे रस्सा भाजी, सुकी भाजी, उसळ किंवा माडगं किंवा शिंगोळे पण करतात ह्याचे. मी आता तुम्हाला शिंगोळे पण दाखवेल एके दिवशी. आपण माडगं तर याआधी रेसिपी पाहिलेली आहे, आज रस्सा भाजी पाहतोय. आता हुलग्याची शिंगोळे आणि हुलग्याची उसळ किंवा सुकी भाजी ती पण तुम्हाला मी कधीतरी दाखवेल. तर आता आपल्या मी सकाळी तुम्ही पाहू शकता आपल्या हुलग्याला मोड आलेले आहेत, असे जास्त काही आलेले नाहीत. आपण त्याला फक्त 12 तासच भिजत ठेवलेलं, बांधून ठेवलेलं होतं आणि भिजायला तर फक्त 7 तासच ठेवलं होतं, आपल्याकडे वेळ नव्हता. तुम्ही 2 दिवस आधीपासून त्याची तयारी करू शकता, म्हणजे व्यवस्थित तुमचे भिजतील पण आणि ते बांधून पण ठेवा. एक 12 तास भिजू घाला आणि 24 तास त्याला बांधून ठेवा, म्हणजे छान मोड येतात त्याला. तर आता मी ते ना धुवून घेते, त्याचं पाणी काढून टाकते आणि चाळणीत नितळायला ठेवते. आणि नंतर ना आपण हे हुलगे आहेत ना शिजायला घालूया, आधी शिजवून घेऊया आणि नंतर भाजीची तयारी करूया. तर आपण तुम्ही पाहिलं होतं मी अर्धी वाटी हुलगे घेतले होते, ते भिजून मोड येऊन दुप्पट झालेले आहे, दुप्पटच्या वरी आपली वाटी अशी भरून वाहिली इतकी ते फुगून जास्त झालेले आहेत आपले हुलगे. तर आता हे हुलगे ना धुवून घेतले तर आपण आता हे शिजायला घालूया. तर आता मला मी दुसरं रस्सा भाजी करताना दुसरं पाणी टाकणार नाही, शिजताना जे पाणी राहतं का तेच पाणी टाकणार आहे. म्हणून त्या तुम्हाला किती भाजी करायची त्या हिशोबाने तुम्ही त्यात पाणी टाकू शकता. तर मी ना आता एक वाटी हुलगे होते तर 3 वाटे पाणी टाकलेलं आहे. मला भरपूर रस्सा भाजी करायची होती म्हणून तुम्ही वाटलंच तर 2 वाटी टाकलं किंवा 1.5 वाटी टाकलं तरी चालेल पाणी.
तुम्हाला जर जास्त रस्सा करायचा नसेल तर. तर आता 3 वाट्या पाणी टाकलं, त्यात अर्धा चमचा हळद टाकली आणि आपले हे जे हुलगे आहेत ना मोड आलेले ते टाकते आणि फुल गॅसवर 2 शिट्ट्या आणि बारीक गॅसवर एक 5 मिनटं ठेवते आणि म्हणजे आपले हुलगे चांगले शिजतात. तर मी आता हुलगे शिजवून घेते, तोपर्यंत आपण इकडं भाजीची तयारी करू. तर इथे मी कढईत थोडंसं तेल टाकते, 1 चमचा आणि 1 कांदा ना कट करून त्याच्यात थोडंसं मीठ, तेल आणि मीठ टाकून कांदा चांगला आपला लालसर भाजून घेते. तुम्हाला जर टोमॅटो, लसूण, अद्रक, कोथिंबीर, खोबरं टाकून ते मी तसं वाटण पण करू शकता, पण माझं ऑलरेडी माझ्याकडे खोबरं आणि लसणाचं वाटण असतं घरात केलेलं, म्हणून मी लसूण खोबरं याच्यात टाकणार नाही. ते लसूण खोबरं जे आहे ना वाटणाचं तेच घेणार आहे. फक्त कांदा परतून त्याच्यात नंतर कोथिंबीर आणि अद्रक टाकून त्याचं वाटण करून घेणार आहे. तर मी अद्रक पण भाजताना टाकू शकता तुम्ही, पण मी तसंच कच्चंच वापरणार आहे, त्याच्यात टाकणार नाही. नंतर आपण तेलात ती पेस्ट परतणार आहोतच. तर इकडे ना आपले हुलगे शिजून झाले, तर कांदा आपण थंड करायला ठेवला आहे. तर तुम्ही पाहू शकता छान शिजलेत हुलगे. आता हे पाण्याचे आहेत, एवढे रस्सा भाजी करायची आहे मला, मग हे पाणी आणि हुलगे सगळेच नंतर मी टाकणार आहे. तर आता का आपण ना कांदा आपला थंड झाला, आता वाटण करून घेऊ. तर त्यात मी कांदा, अद्रक आणि कोथिंबीर एवढ्याचेच वाटण करणार आहे मिक्सरवर. आणि लसूण खोबरं तर आपल्याकडे आहे ऑलरेडी केलेलं, ते तर तसंच भाजीला मी वापरणार आहे. तर हे बारीक पेस्ट करून घेते त्याची. आणि दुसरं साहित्य तुम्ही पाहू शकता, मी पेस्ट करून घेतली त्याची. लसूण खोबरं आहे, मीठ आहे, कांदा लसूण मसाला, धने जिरे पूड, गरम मसाला, आपली जिरी, मोहरी आणि लाल तिखट. हळद तर आपण शिजताना टाकलेली आहे आणि कांदा, कोथिंबीर आणि अद्रकीचं वाटण केलेलं आहे. आता कढईत 2 चमचे तेल, पळीत तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम झालं की त्यात मोहरी टाकते. मोहरी तडतडली की नंतर जिरे टाकते आणि जिरे चांगले फुलले की लसूण खोबरं टाकते आणि नंतर जे वाटण करून ठेवलं ना आपण कांदा, अद्रक आणि कोथिंबीरीचं, ते वाटण पण याच्यात टाकते. आणि तुम्ही ना टोमॅटो पण टाकू शकता, पण हुलग्याची भाजी ना ही खूप पौष्टिक असते थंडीच्या दिवसात आणि ज्या लोकांना किडनी स्टोन आहे ना त्यांच्यासाठी तर ती खूप औषधी आहे. त्यांनी त्या लोकांचं त्यांना जर किडनी स्टोन म्हणजे मुतखडा तो लगेच पडतो असं म्हणतात. मग त्याच्यासाठी मी ही भाजी करीत आहे. तर किडनी स्टोनच्या पेशंटसाठी तर त्याला टोमॅटो खात नसतात, त्या किडनी स्टोनच्या पेशंटला देत नसतात टोमॅटो, म्हणून मी या भाजी टोमॅटो टाकलेलं नाही. तुम्हाला अशी जर खाण्यासाठी दररोज करायची असेल तर तुम्ही त्यात टोमॅटो टाकू शकता. तर मी आता हे लसूण खोबरं परतलेलं आहे, ते छान परतलं की त्याच्यात मी आता आपले जे मसाले आहेत कोरडे ते टाकत आहे. तर लाल तिखट, हळद, हळद टाकलेली आहे आपण आधीच, धनेजिरे पूड, लाल तिखट, धनेजिरे पूड, गरम मसाला आणि कांदा लसूण मसाला, हे चारही मसाले टाकून घेते, चांगलं परतते आणि जे आपले हुलगे आणि पाणी आपण गरम करून घेतलेलं आहे का ते ह्याच्यात टाकते आणि त्याच्यात नंतर लास्टला मीठ टाकते. तर आपली ही भाजी ना खूप पौष्टिक असते, तुम्ही नक्की करून पहा खायला. आता हे थंडीच्या दिवसात तर शरीराला खूप चांगली असते. तर आता आपले मसाले चांगले परतले तेल सुटूस तर, आणि आता आपण त्याच्यात हुलगे आणि पाणी असं हे ते टाकूया. आणि आता ह्याला काय जास्त वेळ शिजून द्यायची आवश्यकता नाही, आपले हुलगे शिजलेले आहेत, पण चांगली एक उकळी फुटल्यास 2 मिनटं बारीक गॅसवर त्याला ठेवते आणि मीठ टाकायचं राहिलं तर ते मीठ पण टाकते. तर आपली भाजी तयार आहे. मग तुम्हाला कशी वाटली माझी ही हुलग्याची भाजी ते रस्सा भाजी ते नक्की सांगा कमेंटमध्ये. आवडला असेल व्हिडिओ तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि ज्यांनी ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी त्यांनी चॅनलला माझे सबस्क्राईब करा. आणि तुम्ही पण अशा प्रकारे ही हुलग्याची रस्सा भाजी नक्की करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. तर आपली भाजी तयार आहे.